हे बघा, पहिले काय सांगण्यात आलं की जुलै प्लस ऑगस्ट या दोन महिन्याचे एकत्र तीन हजार रुपये मिळतील असं सांगण्यात आलं. मग तीन हजार रुपये मिळत आहे का? सुरुवात झाली का? सर्व सांगतो, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. पटकन या व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा आलेलं असेल तर चॅनल पण सबस्क्राईब करा. निधी जो आला तीस जुलै रोजी निधी मंजूर झाला. निधी फक्त आला जुलै महिन्याचाच, निधी आला जुलै महिन्याचा, त्यामुळे जुलैचाच हप्ता सुरू होत आहे आणि सुरू झालेला आहे पंधराशे रुपये. तर दोन महिन्याचे एकत्र पैसे मिळतील असं सांगण्यात आलं, परंतु दोन महिन्याचे एकत्र नाही मिळणार. ऑगस्टचा हप्ता तुम्हाला मिळणार नाही आता, फक्त जुलैचे पैसे पंधराशे रुपये येणे सुरू झालेले आहे. चेक करत राहा, एस एम एस पैसे कोणत्या क्षणी तुमच्या खात्यामध्ये येतील. ऑगस्टचे तुम्हाला पुढे चालून मिळणार आहे. ऑगस्ट संदर्भात अपडेट आल्यावर मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगतो.